गौरगावात शेतामध्ये एका युवकाचा मृतदेह मिळून आला. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. शुभम संपत कदम, वय सव्वीस, राहणार गौरगाव, यल्लमा देवी मंदिर परिसर असे मृत युवकाचे नाव आहे. हा युवक काही दिवसांपासून बेपत्ता होता. याआधी बेपत्ता असल्याची तर सध्या मृतावस्थेत मिळाल्याची नोंद तासगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. संजय खराडे यांचे गौरगावात शेत आहे. सकाळी त्यांच्या शेतामध्ये दुर्गंधी येऊ लागल्याने शेताकडे निघालेल्या काहींनी जाऊन पाहणी केली असता एका व्यक्तीचा मृतदेह त्यांच्या नजरेस आला. ही बातमी गावामध्ये आगीसारखी पसरली. गावकऱ्यांनी संजय खराडे यांच्या शेतात मोठी गर्दी केली होती. माहिती मिळताच तात्काळ तासगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह पाहिला असता तो कुजलेल्या अवस्थेत होता. पोलिसांनी मदतीसाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकास पाचारण केले. बेपत्ता झालेल्या शुभमच्या नातेवाईकांना देखील पोलिसांनी घटनास्थळी बोलावून घेतले. यावेळी हा मृतदेह शुभम याचाच असल्याची खात्री नातेवाईकांनी केली असता पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, मुस्तफा शेख आणि अक्षय नाईक यांनी मृतदेह रेस्क्यू करून शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. मयत शुभम हा काही दिवसांपासून घरातून बेपत्ता होता. त्याच्या घरच्यांनी तासगाव पोलीस ठाण्यात तो मिसिंग असल्याची तक्रार देखील दिली होती. घरचे नातेवाईक आणि पोलीस शुभमचा शोध घेत असताना त्याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत गावातच शेतामध्ये मिळाल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृतदेह मिळाला मात्र त्याच्या मृत्यूचे कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेची नोंद तासगाव पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.